प्रीती काय करून राहिली म्हटलं इकडे? समजत नाही काय? जेवणाचा टाइम झाला तर ताट वाढलं पाहिजे, जेवाले दिलं पाहिजे, समजत नाही काय म्हटलं? मनाचीच वाट पाहतं काय? रोज रोज मनाच लागन काय तुले? भूक लागली ताट वाढून दे, पाणी दे, आ तोंडानच मागा लागन काय म्हटलं? दिवसभर काम करा तिकडे उन्हातान्हात आणि घरी आल्यावर बी सुखानं जेवाले नाही देत.
अव स्वयंपाक झालाच आहे म्हटलं, मगानेच झाला स्वयंपाक आठ वाजता, जेवणाला टाइम होता, त्याच्यानं मी म्हटली चला बा कपडे घडी करून ठेवून देतो म्हटलं, देतो ना म्हटलं ताट वाढून देतो तुम्हाला. आ ओरडून काय राहिले म्हटलं, कोणत्याही गोष्टीसाठी काय ओरडाच लागते काय? आरामात ते सांगतेत काय तुम्हाला?
आरामात म्हणतं तुले स्वतःला नाही समजत काय? हा स्वतःला नाही समजत काय? जेवणाचा टाइम झाला, जेवायला दिलं पाहिजे. हा मग जे काय करायचं आहे ते करत बस ना, फालतूचे कामं. आणि काय म्हटलं हे कायचा पसारा काढून ठेवला आता तू? हा कुठं चालली म्हटलं बॅग बॅग काढून? कुठं जायची तयारी करून राहिली तू एवढ्या रात्री?
अव कुठं नाही जात मी, साड्या पाहून राहिली, कोणती साडी घालू काय साडी घालू, तर साड्याच पाहून राहिली मी.
कोणती साडी घालू काय साडी घालू तर एवढ्या रात्री म्हटलं कुठं चालली तू साडी घालून? हा कुठं नाचाले चालली तू?
अव कुठं नाचायला नाही चालली मी, एवढ्या रात्री कुठं जाणार आहे मी? याच्यासाठी पाहून राहिली म्हटलं आता ह्या येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हटलं माझ्या काकाच्या पोराचं साक्षगण आहे, तर त्याच्या साक्षगणात जाईन म्हटलं, तर तेच पाहून राहिली मी, कोणती साडी घालू काय साडी घालू.
घाल ना मग, कोणती घे ना कोणती घाल, त्याच्यात काय एवढा विचार करावा लागते? हा एवढ्या मोठ्या तर साड्या आहे, कोणती साडी घालून घे.
एवढ्या मोठ्या साड्या म्हटलं कोणत्या कामाच्या साड्या? आ चार पाच वर्षापासून त्याच साड्या घालून राहिली मी, एकच एक साडी एकच एक साडी दोन तीन ठिकाणी घालून राहिली. हा आता त्याच त्याच घालू काय म्हटलं मी, आता नाही घालत ह्या साड्या, मला नवीन साडी घेऊन द्या आता मस्त दोन एक हजाराची.
बापा बापा नवीन साडी पाहिजे आता तुले दोन हजाराची, आणि ती साक्षगंध मध्ये घालाले. घालून घे ना कोणती साडी याच्यातली. हा आता काय तुलेच पावाले येऊन राहिले का सगळे लोक तिथं साक्षगंध मध्ये, का तुलेच पाहून राहिले?
अहो मला पावायची गोष्ट नाही आहे, पण म्हटलं नेहमी नेहमी काय ह्या साड्या घालत राहू काय मी? हा जेव्हाही कुठं जात राहिलं तर हेच साडी घालतो मी. हा याच्यातली कोणती उचलतो आणि कोणती घालून घेतो. हा आतापर्यंत काढले म्हटलं मी ना दिवसा, हा दोन तीन वर्ष घातले मी हे तेच कपडे, आता हेच नाही घालत म्हटलं मी, मला दुसऱ्या घेऊन द्या साड्या दोन चार.
हाव काय दोन हजाराची साडी पाहिजे नाही म्हटलं, दोन हजार रुपये साडीत खर्च केल्यापेक्षा घालून घे कोणती साडी. हा लग्नात घेतो मस्त दोन अडीच हजाराची. हा साक्षगंध मध्ये कोण पाहते म्हटलं, साध्या साड्या घालून येते ना, तूही घालून घेजो याच्यातली एखादी साडी, लग्नात घेऊन देईन तुले लग्नात मस्त दोन एक हजारापर्यंत.
मले कनी सांगू नका आता ते, तुला दिवाळीत घेऊन देईन, दसऱ्यात घेऊन देईन, पोळ्याला घेऊन देईन. हा मले साडी घेऊन पाहिजे म्हणजे घेऊन पाहिजे, दोन हजाराची साडी घेऊन द्या मले, ह्या पंचवीस तारखेला घालन मी.
हो काय तुले दोन हजाराची साडी पाहिजे आता पंचवीस तारखेला घालाले, पण तुले हे नाही समजत आता याची शाळा लागून राहिली सव्वीस तारखेपासून. हा तर याले म्हटलं शाळेचा ड्रेस आहे, पाटी आहे, पुस्तक आहे, हा छाता आहे, रेनकोट आहे, जुता आहे, किती खर्च आहे म्हटलं शाळेचा. हा दोन तीन हजार तर त्यालेच लागन, तीन एक हजारापर्यंत खर्च तर जातेच त्याचा. हा ते नाही दिसून राहिलं तुले, फक्त तुये येऊन पडलं मला साडी पाहिजे न साडी पाहिजे. तुझी साडी काय एवढी महत्वाची आहे काय म्हटलं? हा शाळा महत्वाची आहे का साडी महत्वाची आहे?
अव शाळाही महत्वाची आहे आणि साडी महत्वाची आहे.
मी काय म्हणतो प्रीती, माई गोष्ट ऐकतो, शाळापेक्षा म्हटलं तुझी साडी एवढी महत्वाची नाही आहे, घालून घे ना तू, कोणती घालून घे याच्यातली एखादी मस्त. हा प्रेस घे करून टाक आणि घालून घे, चांगलीच तर दिसते मग प्रेस केल्यावर साडी.
हो मी प्रेस करू करूच घालतो ना, प्रेस करू करूच घालतो. हा तुम्ही घेऊन नका देऊ मला कपडे.
हत्तीची बहीण घेऊन देईन ना, म्हणून तर राहिलो मी तुले लग्नात घेऊन देईन म्हटलं. हा मस्त अडीच तीन हजारापर्यंत घेऊन देईन. अजून काय म्हणतं तू? साडी म्हणशील तर साडी घेऊन देईन लग्नात घालायला, नाही तर मस्त लाचा घेऊन देईन तीन एक हजारापर्यंत.
राहू द्या राहू द्या, सोल्याच्या झाडावर नका चढू मले. तीन हजारापर्यंत घेऊन देतो आणि दोन हजारापर्यंत घेऊन देतो. मला नका सांगू तुम्ही, मला साडी घेऊन द्या तुम्ही आता.
अव माय माझे एवढी सिंपल गोष्ट समजून नाही राहिली म्हटलं तुले. हा काय सांगून राहिलो मी का आता याची शाळा लागन तर याले खर्च आहे अडीच दोन हजाराचा. हा मग काहून नाही समजून राहिलं तुले? साडी पाहिजे न साडी पाहिजे, थांबून जाणं. आपल्याजवळ काय वावर शेती आहे काय म्हटलं? आ वावराचा पैसा राहते आपल्याजवळ का ड्युटी पाणीवर आहे, कामाला जातो ना खातो. आ आता म्हटलं ह्या महिन्यात फ्रीजची किस्त आहे, मोबाईलची किस्त आहे, ते नाही दिसत तुले? आ फ्रीजची किस्त हजार रुपये आहे, मोबाईलची दोन हजार आहे, हा तीन हजार तर त्याच्यातच भरा लागन मले.
भरा लागन तर कोणाला सांगता मग? हा मला काय सांगता आता? तुम्हाला शौक होता ना मोबाईल घेवाचा, मोबाईल पाहिजे मोबाईल पाहिजे, घेतला बिना कामाचा मोबाईल वीस हजाराचा, कामनधाम.
अं, लई दिवसाची इच्छा होती घेऊन पाहू म्हटलं टचवाला मोबाईल, बटनावाला मोबाईल वापरू वापरू बोर झालं होतं. अन म्हटलं एक वेळा कोणती वस्तू घेतल्यानं होऊन जाते. आ एकानं पैसा जुडते काय म्हटलं, काही घेतो म्हटलं म्हणजे. हा एकानं होते काय पंचवीस तीस हजार देणं कुठं? आता काय किस्त्यावर घेतला मोबाईल तर फिटून जाईन पाच सहा महिन्यात, थोडे थोडे पैसे देत गेलो तर फिटून जाते, अखरत नाही म्हटलं एवढं आपल्याले.
किस्त द्यावा लागते तर कोणाला सांगता मग? आ आता देत बसा तुम्ही, भरत बसा. मला नका सांगू तुम्ही ते किस्त भरायचं आहे आणि याचे देवाचे आहे आणि त्याचे देवाचे आहे. मला साडी घेऊन द्या म्हणजे साडी घेऊन द्या.
एक काम कर तू, साडीचा विषय सोड, मग घेत बसजो ते साडी. पहिले मला ताट वाढून दे, भूक लागली.
हो तुमचेच कामं करतो ना मी. सकाळी उठल्याबरोबर झाडू लावा, भांडे घासा, कपडे धुवा, पोछा लावा, आ तुमच्यासाठी स्वयंपाक बनवा, तुम्हाला डब्बा बांधून द्या, तुम्हाला ताट वाढून द्या, हा सगळं तुम्हाला आयतं पाहिजे, आयतं आयतं हाता हातात. संध्याकाळी आले नाही आले तर तुमच्यासाठी चहा बनवा लागते, पाणी द्या लागते, वेळेवर जेवण पाहिजे. हा तुमचा टायमे टायमेवर राहते. आणि एखादी वस्तू घेऊन मागितली तर पैसे नाही आहे, पैसे नाही आहे.
मी फक्त काय तुमचे कामच करायसाठी आहे काय? सकाळी उठल्याबरोबर तर झोपेपर्यंत तुमचेच कामं करत राहतो, कामाकामातच मरतो मी.
हा काय कामं केल्यानं मरून राहिली काय म्हटलं तू? आ बाकीच्या बी बाया म्हटलं घरचे कामं करते, कामाला जाते, आ त्या नाही मरत, फक्त तू एकटीच मरून राहिली काय?
बाकीच्या करते ना, हा तर त्याचे नवरे घेऊन नाही देत काय म्हटलं त्याले सामान सुमान? हा काही लागलं तर घेऊन देते, तुमच्याने थोडी म्हणते थांबून जाय थांबून जाय, पैसे नाही आहे मग घेजो परवा घेजो. हा असे घुमवत तर नाही ते त्याचे नवरे, वेळेवर घेऊन देते. ते म्हणून मला उद्या पार्लर मध्ये जावायचं आहे तर खसकन देते हजार रुपये काढून, जाय तुले पार्लर मध्ये जावायचं आहे काय, जाय पार्लर मध्ये जाय, कपडे घेवाले जाय, शॉपिंग करायला जाय. हा कसे पैसे काढून देते खिशातून. आणि तुम्ही तुम्ही तर पैसेच नाही काढाले पाहत लवकर.
अव तसं नाही आहे, मी देतो पैसे, पण सध्या म्हटलं पैसा पाणी आहे नाही, किस्त आहे, हे आहे, ते आहे, याची शाळा आहे, त्याच्यानं म्हटलं थांबून जाय तू, हा पुढच्या महिन्यात घेऊन घेजो. हेच म्हणून राहिलो ना मी, देतो ना तुले, नाही म्हटलं काय घेऊन देईन मी, हा तीन हजाराची साडी घेऊन देईन, पण तू थांब ना, समजून काऊन नाही घेत?
हा हो तुम्ही म्हटलं गावातल्या लोकांच्या गोष्टी सांगता तर मी तर जातो म्हटलं कामाले, मी काय घरी राहतो काय? मी जातो कामाले, घरचे कामं करतो, लोकांच्या वावरात कामाले जातो. हा तरी म्हणता मले काय करतो तू, काय करतो तू, बाकीच्या लोकांच्या गोष्टी सांगता.
कामानं मारता काय मले, कामं करू करू मरू काय मी? हा तर कामं केल्यानं मरत असते काय म्हटलं, पोटभरासाठीच कामाले जात असतो ना आपण. आता तू सांग, एकट्याच्या भरोश्यावर घर चालते काय म्हटलं? हा एकटा माणूस मी कुठं कुठं पुरण? हा राशन आहे, बाजार आहे, खर्च पाणी आहे, तब्येत पाणी आहे, शिक्षण आहे, हा कुठं कुठं पुरण म्हटलं मी एकटा. दोघे जण आपण कामाले जाऊ तेव्हाच घर चालन ना आपलं.
हो माहित आहे मले किती जमा ठेवता तर तुम्ही. हा काही जमा नाही राहत तुमच्याजवळ.
हं तर ह्या वेळेस आता बरोबर कामं नव्हते उन्हाळ्यात, तर जमा पैसेच खर्च झाले म्हटलं. हा उन्हाळभर काय खाल्लं आपण, जमा पैसेच खर्च केले ना, बाजार आहे, राशन आहे, जवळचेच पैसे खर्च झाले.
बस तुम्ही तुमचंच सांगा ना, दहा कामं सांगा, सतरा कामं सांगा, तुमच्याच मागं कामं आहे दुनियाभराचे. आणि आत्ताच येऊ द्या ना तुमच्या बहिणीले. हा उद्या आली तर तुम्ही उद्या सांगता म्हटलं हजार रुपयाची साडी. हा फक्त माझ्याच वेळेस पैसे नाही निघत.
हत तिच्या तर आता काय बहिणीले आणतं काय म्हटलं म्हणतात. हा बहीण कुठून आली आता याच्यात?
काढाच लागते ना मग, काहून नाही गोष्टी काढणार मी? हा बहिणी येते तर घेऊन नाही देत का तुम्ही कपडे? साडी घेऊन देता, लेकराले कपडे घेऊन देता, हा खाऊ पिऊ घालता, तेव्हा बरोबर पैसे खर्च करणं होते बहीण आली म्हणजे.
अव माया बहिणीची काढतं तू, आता तू सांग, माया बहिणीले साडी घेऊन देतो मी, तर तुझी आई येते म्हटलं तर तुझ्या आईले साडी नाही घेऊन देत काय मी? तुझ्या आईले घेऊन देतो म्हटलं साडी. आ सगळेले सारखंच ठेवतो ना मी, भेदभाव तर करतच नाही. तू आईकडले पाहुणे सारखे आहे आणि माईकडले पाहुणे सारखे आहे.
हो राहू द्या राहू द्या.
मले म्हणतं तू भेदभाव करता भेदभाव करता, मी भेदभाव नाही करत म्हटलं कोणा संग, तू तरी भेदभाव करतं. आ माई बहीण येते तर बरोबर बोलत नाही तू, हा बरोबर बोलत नाही काही नाही, आणि तू आई येते तर बरोबर गोष्टी करतं ना मग.
पापड तळू का पिंगर तळू, पुऱ्या बनवू का पुरण बनवू, हा अशी होतं ना.
तुम्ही काय लक्षच ठेवत राहता काय मायावर? हा काय बनवते काय नाही. मावले येते म्हटलं तेव्हा मी बनवतो, तर तुमच्या बहिणी येते तर त्या काय उपाशी जाते काय म्हटलं? जेवण करून नाही जात काय?
बस तोंडानं जितत जाय तू.
जास्त जोरात नका बोलू म्हटलं. उठन तो झोपलाय, दिसत नाही काय तुम्हाला? हा झोपलाय ना तो, झोपू द्या ना, का त्याची झोप खराब करता आता? एक तर माझ्या डोकं खराब करून ठेवलं तुम्ही ना.
मी कायले जोरात बोलून राहिलो? तूच तर जोरात बोलून राहिली. माया आवाज तर कमीच आहे, तुझ्याच आवाज बाहेर जात असन.
माया आवाज घे नाही जात, तुमचाच आवाज जाते म्हटलं.
बरं जाऊ दे सोड. काय म्हणतो मी, ताट वाढतं का नाही वाढत? हा का झोपू म्हटलं मी उपाशी, सांगून दे.
मले नका सांगू तुम्ही काय होतं, घ्या नका नाही तर राहा तसेच उपाशी. बोललं तर मग मोठा तनखा येते त्याले. गेले आता बाहेर, साडी घेऊन मागतो तर घेऊन नाही देत. अशा हे गेले आता बाहेर. असं नाही का किचनमध्ये चाललं जा, हातानं ताट वाढून घ्या आणि जेवण करून घ्या चुपचाप. नाही ताट वाढून दे ताट वाढून दे, माहीत वाट पाहत बसते. त्याले आज जर उपाशी ठेवलं तर उद्या आणखी माया मागं चिडचिड लावन, अशी आहे तू तशी आहे तू, काम नाही करत. हा अजून दोन गोष्टी मलाच सुनावन. जाऊ दे बाप्पा, पहिले ह्या माणसाला जेवायला देऊन देतो. पाहा लागन एखादी साडी उदार पादार घेऊन घेईन हजार एक रुपयाची. अमाय बाई पा इकडे येऊन झोपले मस्त. आ असं नाही का हातानं घेतलं पाहिजे जेवण केलं पाहिजे, माहीच वाट पाहिजे माहीच वाट पाहिजे. आणि नाही यायले जेवायला दे ना तर अजून मायच मागं लागन. चाल बापा देतो यायले ताट वाढून. उठा ना उठा ना, कायले नाटक करून राहिले म्हटलं. हा उठा ना, चला जेवण करून घ्या. अशा ये आता बोलूनही नाही राहिले. हा लागली का यायले एवढ्या लवकर झोप? उठा ना उठा ना, नाटक कायले करून राहिले म्हटलं. उठा ना, जेवण करून घ्या.
प्रीती जाय बरं तू इथून जाय म्हटलं, झोपू दे मले, डोकं खराब नको करू, झोपू दे बरं. तुले लय कामं होते ना, कामं करू करू मरून राहिली ना तो, जाय म्हटलं. मी उपाशी राहो का काही करू.
उठा ना, कायले नाटक करून राहिले? देऊन राहिली ना मी आता ताट वाढून. चला दोघंही मस्त संग मग जेवण करू म्हटलं.
नाही नाही, आता मले जेवणच नाही करायचं आहे ना, जेवणच नाही करत मी, झोपतो मी, भूक नाही आहे आता मले.
तुमच्या कनी भल्ले नाटक राहते बा, हा लय नाटक करता तुम्ही. चला ना पटकन, चला उठा.
नाही म्हटलं ना, नाही जेवण करत मी, भूक नाही लागली आता मले, पोट भरलं म्हटलं. तू या गोष्टी ऐकून माझ्या पोट भरलं, आता माझ्या पोटात जागा नाही आहे जेवणासाठी.
हा काय गोष्टी ऐकला ना पोट भरलं नाही, मग रोज रोज ऐकत जा ना गोष्टी. हा रोज रोज ऐकत जा म्हटलं. उठा ना बाबा, कायले डोकं खराब करता? चला उठा, उपाशी झोपान तर मलेच झोप नाही लागणार. उठा म्हटलं, तुम्ही जेवण करा मी जेवण करतो. चला बरं चला.
नाही म्हटलं ना मी आता उठतच नाही मी, मला जेवणच नाही करायचं आहे ना, भूक नाही आहे आता मले.
अशा ये थोडंसं काही बोललं तर बात जीवावर येते यायच्या. बरं जाऊ द्या बा, नका घेऊन द्या मला साडी. नाही घेत म्हटलं मी, मला नाही पाहिजे साडी, घालून घेईन मी जुनी पुराणी आणि चालली जाईन म्हटलं मी साक्षगणाले. तुम्ही नका रागा फुगो. चला बरं चला जेवण करा. उठा ना आता, म्हटलं ना मी नाही पाहिजे मला साडी. हा मग चला ना, आता कायचं नाटक होय?
बरं चाल मग, हात धुवून येतो मी, वाढ म्हटलं तू ताट.
हो हो.
अशा ये हा उठा उठा म्हटलं तर उठत नाही होते आणि त्याने म्हटलं आता साडी नाही पाहिजे तर पटकन गेले हात धुवाले. जाऊ दे बाबा, आता साडीचं नावही नाही काढत, नाही तर अजून फुगून बसन. चल बाबा, ताट वाढतो, जेवण करतो आणि झोपतो. चला मग मित्रांनो, लय उशीर झाला बाबा, साडेनऊ वाजले. आता जेवण करतो आणि आराम करतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात सायंकाळी सात वाजता. धन्यवाद.